कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी प्रणाली भोसले. माझे कोकणच्या बातमीपत्रात आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. या बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी पाहूयात हेडलाईन्स. खेड महसूल विभागाचा वाळू माफियांना दणका. ऐनवली कुडोशी परिसरात वाळू माफियांचे रस्ते बंद. पुन्हा तक्रारी झाल्यास दाखल होणार थेट गुन्हे. एकनाथ शिंदेंनी एका दगडात मारले दोन पक्षी. कोकणात शिवसेना ठाकरे गटाला मोठा धक्का. नरेश म्हस्के यांच्या वाशी कार्यालयाचे उद्घाटन. उपमुख्यमंत्री eknath shinde यांच्या हस्ते उद्घाटन संपन्न. आणि शेतकरी कामगार पक्षातर्फे खालापूर खोपोली येथे संवाद मेळावा संपन्न. पाहुयात सविस्तर वृत्त. खेड तालुक्यातील बांद्री पट्ट्यात गेल्या अनेक दिवसांपासून वाळू माफियांनी अक्षरशः धुमाकूळ घातला होता. महसूल विभागाच्या डोळ्यात धूळ फेकत लाखो रुपयांच्या महसुलाची वाळू माफिया अक्षरशः चोरी करत होते. प्रशासनाने खेड तालुक्यातील सर्व अवैध वाळू व्यवसाय बंद केले असताना बांद्री पट्ट्यातील ऐनवली तसेच कुडोशी या भागात काही वाळू माफिया रात्रीच्या सुमारास छुप्या पद्धतीनं शेकडो ब्रास वाळूचा उपसा करत होते. या संदर्भात अनेकांच्या तक्रारी महसूल विभागाला प्राप्त झाल्या होत्या. मात्र वाळू माफियांनी नवीन शक्कल लढवत रात्री वाळू चोरीचा खेळ सुरू केला होता. या संदर्भात खेडचे तहसीलदार सुधीर सोनावणे यांनी मिळालेल्या तक्रारींच्या अनुसरून मंडळ अधिकारी तसेच महसूल कर्मचाऱ्यांना घेऊन छुप्या वाळूची वाहतूक अवैधरित्या ज्या रस्त्यावरून होते त्या ठिकाणी JCB मशीनद्वारे मोठमोठे खड्डे मारून कारवाई केली आहे. महसूल प्रशासनाचे संपूर्ण बांद्री पट्ट्यातून कौतुक होत आहे. यानंतर देखील अवैधरित्या वाळू काढण्याचा कोणी प्रयत्न केल्यास थेट गुन्हे दाखल करण्यात येणार असल्याचं देखील महसूल विभागाकडून सांगण्यात आलं आहे. एकीकडे रत्नागिरी जिल्ह्यात आपली ताकद वाढवण्यासाठी भाजप प्रयत्न करत आहे आणि असं असताना आता शिवसेना शिंदे गटात जोरदार इन्कमिंग होणार आहे. रत्नागिरी जिल्ह्यात ठाकरे गटाला मोठा धक्का बसणार असल्याचं सांगितलं जात आहे. आठवडाभरात जवळपास दोन माजी आमदार uddhav thackeray यांची साथ सोडून eknath shinde यांच्यासोबत जातील अशी माहिती समोर आली आहे. यामध्ये सुभाष बने आणि गणपत कदम यांचा समावेश आहे. माजी आमदार सुभाष बनेंचा शिंदेंच्या शिवसेनेत प्रवेश निश्चित झाल्याचं बोललं जात आहे. 15 फेब्रुवारीला eknath shinde यांच्या रत्नागिरी दौऱ्यावेळी पक्षप्रवेश होणार आहे.
जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष रोहन बने देखील मशाल सोडून हातात धनुष्यबाण घेणार आहेत. सुभाष बने यांची संगमेश्वर, चिपळूण आणि लांजा तालुक्यातल्या काही भागात ताकद आहे. त्यामुळे ठाकरे गटाला हा मोठा धक्का असल्याचं मानलं जात आहे.
15 तारखेला राज्याचे माजी मुख्यमंत्री आणि विद्यमान उपमुख्यमंत्री, शिवसेनेचे मुख्य नेते eknath shinde साहेब रत्नागिरीच्या दौऱ्यावर आहेत. आज त्याच्या नियोजनासाठी आम्ही कार्यकारिणीची बैठक लावली. आभाराचा तो दौरा आहे. या दौऱ्यामध्ये अनेक UBTचे पदाधिकारी, माजी लोकप्रतिनिधी, विद्यमान पदाधिकारी हे पक्षामध्ये प्रवेश करतील आणि या पक्षाच्या प्रवेशानंतर पक्षप्रवेशाची जी शृंखला आहे ती रत्नागिरीमधून सुरू होईल.
माजी आमदार काही प्रवेश करणार असं तुम्ही म्हणाला होतात मागच्या.
आता माजी आमदार प्रवेश करणार की नाही मला माहीत नाही, परंतु काल माजी आमदार सुभाषजी बने आणि माजी आमदार गणपतराव कदम यांनी काशीनाथ घाणेकर सभागृहामध्ये माननीय eknath shinde साहेबांची भेट घेतलेली आहे आणि मला असं वाटतं की शिंदे साहेबांची त्यांच्यावर जी काही चर्चा झाली ती सकारात्मक झालेली आहे. त्याच्यामुळं ते नक्की UBT सोडून माननीय eknath shinde साहेबांचं नेतृत्व स्वीकारतील असं मानायला हरकत नाही.
वाशी विभागात नव्याने सुरू करण्यात आलेल्या शिवसेना मध्यवर्ती कार्यालय तसेच खासदार नरेश म्हस्के यांच्या जनसंपर्क कार्यालयाचा उद्घाटन सोहळा काल उपमुख्यमंत्री eknath shinde यांच्या हस्ते संपन्न झाला. याप्रसंगी आयोजित कार्यक्रमात जाहीर मेळाव्यातून त्यांनी नवी मुंबईकरांना शुभेच्छा देत संवाद साधला. खासदार नरेश म्हस्के हे भेटीसाठी ठाण्यातील आनंद आश्रमात उपलब्ध असतात. मात्र नवी मुंबईकर नागरिकांना ते लांब पडत असल्याने नवी मुंबईत त्यांचे जनसंपर्क कार्यालय सुरू करण्यात आले. तसेच मीरा भाईंदर येथेही कार्यालय सुरू होईल, जेणेकरून तेथील स्थानिक नागरिकांना आपल्या खासदाराला भेटणे अधिक सुलभ होईल असे यावेळी नमूद करण्यात आले. या कार्यालयाच्या माध्यमातून सर्वसामान्य लोकांचे प्रश्न सोडवणे अधिक सोपे होईल असेही सांगण्यात आले. नुकत्याच पार पडलेल्या लोकसभा आणि विधानसभेच्या निवडणुकीत शेतकरी कामगार पक्षाला दारुण पराभवाला सामोरे जावे लागले असून शेतकरी कामगार पक्ष पुन्हा एकदा संघटना वाढीसाठी जोरदार प्रयत्न करताना दिसत आहे. शेतकरी कामगार पक्षाचा खालापूर तालुका आणि खोपोली शहराचा संवाद मेळावा आयोजित करण्यात आला होता.
हे आपले मान्यवर नेते रसायनी मोहपाडा या विभागातील सर्व या ठिकाणी उपस्थित असलेले सन्माननीय पदाधिकारी, कार्यकर्ते आणि खऱ्या
या मेळाव्याला शेतकरी कामगार पक्षाचे सरचिटणीस जयंत पाटील यांनी कार्यकर्त्यांना मार्गदर्शन केले. रायगड जिल्ह्यात शेतकरी कामगार पक्षाची मोठी ताकद आहे. यातच खालापूर तालुक्यात शेतकरी कामगार पक्षाची मोठी ताकद असून येणाऱ्या जिल्हा परिषदेच्या निवडणुका, नगरपालिकेच्या निवडणुका, ग्रामपंचायत निवडणुका शेतकरी कामगार पक्ष मोठ्या ताकदीने लढून आपली ताकद पुन्हा एकदा दाखवून देईल असे आवाहन सरचिटणीस जयंत पाटील यांनी केले आहे.
रायगड जिल्हा मध्यवर्ती सहकारी खैरे यांचं स्वागत करत आहे. युवा नेते सन्माननीय रवी रोकडे यांना विनंती करतो, त्यांनी आपले विचार या ठिकाणी सर्व युवा कार्यकर्त्यांचा वेळी तुम्ही या ठिकाणी यायचंय आणि या तालुका चिटणीस तथा आमचे मार्गदर्शक.
भारतीय शेतकरी कामगार पक्षाच्या आपले सर्वांचे लाडके नेते आमदार.
मी नेहमी स्पष्ट बोलणारा एक कार्यकर्ता आहे, परंतु या लोकांनी जर खरोखर काम या पद्धतीने केलं तर खोपोलीचं चित्र हे बदलू शकतात. ही खोपोली जी सोन्याचा धूर काढणारी आहे ती उभी करताना महाराष्ट्रातला जो गरीब वर्ग होता खोपोलीमध्ये येऊन स्थायिक झाला. त्याच्यामध्ये दलित लोक मोठ्या प्रमाणात या शहरामध्ये आले आणि त्यांनी ही खोपोली उभी केली. ही फॅक्टऱ्या वगैरे उभी करताना ते बरेच वर्ष राहिले आणि या ठिकाणी त्यांच्या वसाहती वेगवेगळ्या झाल्या. मला वाटतं 8-10 वसाहती साहेब असतील आणि त्या वसाहतीचं पुनर्जीवन झालं पाहिजे, पुनर्वसन झालं पाहिजे. आणि पंतप्रधान आवास योजनेमध्ये या ठिकाणी किंवा SRA मध्ये आपण या झोपड्या घेण्याचा माझा मनोदय होता. दुर्दैवानं मी अनेक वेळा सभागृहात त्याच्यावर बोललोय, पण मी आजची तुमची उपस्थिती बघून श्याम मला वाटतं हे पहिलं काम आपल्याला करायचं आहे. या ठिकाणच्या जो गरीब माणूस आहे, जो कष्टकरी माणूस आहे, त्यांना तुम्ही संघटित करा, त्यांचे प्रश्न सोडवा. खोपोली नगरपालिका आपण ताब्यात घेऊ शकतो एवढी ताकद तुमच्याकडे आज आहे.
रायगड जिल्ह्यातल्या अलिबागमधील झिराडमध्ये अलिबाग प्रीमियर लीग क्रिकेट स्पर्धेचं आयोजन माजी सभापती दिलीप भोईर यांच्या पुढाकाराने करण्यात आले होते. या स्पर्धेचे उद्घाटन विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांच्या हस्ते करण्यात आले. तर बक्षीस समारंभाच्या शेवटच्या दिवशी अलिबाग मुरुड मतदारसंघाचे आमदार महेंद्र दळवी, माजी आमदार अनिकेत तटकरे, माजी सभापती आणि मुख्य आयोजक दिलीप उर्फ छोटमशेठ भोईर हे पहिल्यांदाच एकाच मंचावर आले होते. रायगडमध्ये शिवसेना शिंदे गटाचे आमदार पालकमंत्री पदावरून चांगलेच तापले होते. राष्ट्रवादी आणि शिंदे शिवसेनेत मोठा संघर्ष उफाळून आला होता. आरोप प्रत्यारोपांच्या फेरीने राजकीय वातावरण तापले होते. मात्र दिलीप भोईर यांच्या पुढाकाराने तटकरे आणि दळवी एकाच मंचावर आल्याने साऱ्यांच्या भुवया उंचावल्या. तर छोटम शेठ यांचे तोंड भरून कौतुक करून खेळात आणि राजकारणात सर्व काही माफ असतं. दिलीप उर्फ छोटम शेठ भोईर व महेंद्र दळवी यांनी मनोमिलन झाल्याचं स्पष्ट केलं.
खरं साई क्रीडा मंडळ झिराड अर्थात छोटम शेठच्या अनुमतीने या ठिकाणी चौथं पर्व अतिशय सुंदररित्या टेनिस क्रिकेटचे सामने या ठिकाणी आयोजन केलेलं आहे. ग्राउंडची व्यवस्था तालुक्यामधलं बेस्ट ग्राउंड असं निश्चित आपल्याला सांगता येईल. खूप मेहनत त्याच्या मागे, साई महिला मंडळ असेल किंवा साई क्रीडा मंडळ असेल, या दोघांच्या स्मृतीने अतिशय सुंदररित्या असं या ठिकाणी नियोजन केलंय.
खरं तर उभरत्या खेळाडूंना, टेनिस क्रिकेटच्या उभरत्या खेळाडूंना ही पर्वणी असं मी निश्चित सांगेन. आणि सलग 3 दिवसीय सामन्यात होता, शेवटचा दिवस आहे, तर माझ्याकडनं खूप शुभेच्छा. छोटं आमचे सहकारी मित्र आहेत, राजकारणामध्ये जरी प्रतिस्पर्धी आम्ही लढलो असलो तरी आमचा प्रवास देखील शून्यात इथवरचा प्रवास आहे. दोघांचं बऱ्यापैकी ट्युनिंग छान आहे, त्यामुळे छोटमच्या निमंत्रणाला मान देऊन विशेषतः क्रीडाप्रेमींना शुभेच्छा देण्यासाठी आज या ठिकाणी आम्ही आलो. आता ISPL लीगमध्ये माझ्या थळचाच एक साखरकर मुलगा आहे, तो जो सिलेक्ट झाला. खरं तर ग्रामीण क्रिकेटला पुशअप तर करायला निश्चित पाहिजे, ग्राउंडची व्यवस्था पाहिजे, त्या सुविधा निर्माण करायला पाहिजेत. जसं आज छोटमने या ठिकाणी ग्राउंड निर्माण केलं आहे, तसं मुख्यालय ठिकाणी अतिशय सुंदररित्या ग्राउंड पाहिजे. त्याची आपण येणाऱ्या काळामध्ये जे आपले क्रीडांगण आहे, त्या ठिकाणी क्रीडा संकुल आहे, त्याला काय चेंजेस करून आपण त्याच्यामध्ये व्यवस्थितरित्या सिटिंग अरेंजमेंट करून युवांना कशा पद्धतीने त्याच्यामध्ये ऑल स्पोर्ट्स, म्हणजे क्रिकेटच नाही आहे, सगळ्या स्पोर्ट्ससाठी कशा पद्धतीने ग्राउंडची उपलब्धता होईल यासाठी येणाऱ्या काळामध्ये निश्चित आपण प्रयत्न करणार.
साई क्रीडा मंडळ झिराड आणि छोटम शेठ यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित केलेल्या या भव्य दिव्य अलिबाग प्रीमियर लीग या चौथ्या पर्वाच्या निमित्ताने येण्याचा योग आला. एखाद्या आंतरराष्ट्रीय स्पर्धेला सुद्धा लाजवेल अशा प्रकारची भव्य दिव्य स्पर्धा आदरणीय छोटम शेठ आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांनी या ठिकाणी आयोजित केली. त्यांचं मनपूर्वक अभिनंदन करतो. एक क्रीडा रसिक, क्रीडाप्रेमी आणि एक खेळाडू म्हणून निश्चितच या गोष्टीचा आनंद आणि अभिमान आहे की रायगड जिल्ह्यात अशा प्रकारचे हे भव्य दिव्य सामने भरवले जातात आणि त्याचबरोबरच खेळाडूंसुद्धा एक आपलं वेगळं हक्काचं व्यासपीठ या माध्यमातून निर्माण केलं जाते. निश्चितच आपण पाहतो की कबड्डी असेल, आपलं क्रिकेट असेल, त्याचबरोबर खो खो असेल किंवा आपले मैदानी खेळ आहेत, याच्यामध्ये रायगड जिल्ह्यातील अनेक खेळाडू असे आहेत जे गुणवान आहेत आणि त्यांच्या खेळाच्या माध्यमातून त्यांनी रायगड जिल्ह्याला नावारूपाला त्या ठिकाणी नावलौकिक त्यांनी कमवलंय. त्यामुळे महाराष्ट्र प्रीमियर लीग जे महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशनच्या माध्यमातून राबवली जाते किंवा आपण पाहतो की ICC BCCIची IPL असेल, याच्यामध्ये सुद्धा रायगडमधील एखादा खेळाडू आम्हाला पाहायला मिळावा किंवा कबड्डी प्रो लीगमध्ये सुद्धा रायगड जिल्ह्यातील खेळाडू पाहायला मिळावा अशी अपेक्षा आमची सर्वांचीच आहे. त्याच्यामुळे भविष्यामध्ये निश्चितच आपल्या खेळाडूंना सुद्धा त्या सगळ्या लीग्समध्ये कशा पद्धतीने खेळता येईल याच्यासाठी आम्ही सर्व जण निश्चितच प्रयत्न करू.
यासह बातमीपत्रात वेळ झाली इथेच थांबण्याची. भेटूयात नवीन बातमीपत्रासह, तोपर्यंत तुम्ही कुठेही जाऊ नका. पाहत रहा फक्त माझे कोकण.